Dev Desh Vaidyakiya Samajik आणि Shaikshanik Pratishtha हे गेल्या चौदा वर्षापासनं या तीनही क्षेत्रात प्रामुख्याने काम करीत आहे. यंदा लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि आपल्याला माहिती आहे की या निवडणुकीत मतदानाचं किती महत्त्व आहे, तरीसुद्धा आपण किती उदासीन राहतो हे आपल्याला आत्ताच्या टक्केवारींवरनं कळलेलं आहे. देवदेश प्रतिष्ठानशी ज्याही संस्था जोडलेल्या आहेत आणि जेही डॉक्टर्स आणि इतरत्र व्हॉलेंटियर्स जोडलेले आहेत त्यांना आम्ही आव्हान केलं की जास्तीत जास्त मतदान करून या या लोकसभेचा किंवा लोकशाहीचा आपण कसा उत्सव साजरा करू शकू हे आपल्याला बघायचं आहे. याच अनुषंगाने वीस तारखेला आपण मतदान कराल आणि मतदान केल्यानंतर आपण मतदान केलेलं आहे हे आमच्या ठाणे, डोंबिवली, बदलापूर आणि घाटकोपर इथे काही आम्ही डॉक्टरांना नियुक्त केलेलं आहे. त्या डॉक्टरांच्या माध्यमातनं आपण जर तिथे गेलात तर आपल्याला विशेष सवलत आणि शंभर टक्के काही तपासण्यासुद्धा मोफत करून मिळतील असं मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. यासाठी विशेष करून डॉक्टर विनायक अवकीरकर जे माझे सहकारी आहेत त्यांनी विशेष करून प्रयत्न केलेले आहेत, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. तर चला वीस तारखेला जास्तीत जास्त संख्येने मतदान करूया आणि मतदानासोबतच ज्यांनी मतदान केलेलं आहे ज्या ज्या ठिकाणावर आमचे डॉक्टर उपस्थित आहे त्यांच्याकडनं आपण वैद्यकीय तपासणीचा मोफत लाभ घेऊया. खूप खूप धन्यवाद.